वेध मनाचा शोध बातमीचा, नायकांचा नायक, राष्ट्रनायक, R H T C news network. Siddharthnagar येथील विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीची कार्यकारिणी जाहीर. अध्यक्षपदी शिवराज वैद्य यांची निवड तर उपाध्यक्षपदी सोनू ताटे यांची निवड जाहीर. नमस्कार, आर एच टी सी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. भारतीय घटनेचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे एकतीसव्या जयंतीनिमित्त जयंती उत्सव कमिटीची कार्यकारिणी निवडण्यासाठी सिद्धार्थनगर येथील त्रिशरण बुद्ध विहारात बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. सदर बैठक ज्येष्ठ विधितज्ञ दिलीप उजगरे यांच्या मार्गदर्शनाखाली व प्रेस संपादक व पत्रकार सेवा संघाचे बीड जिल्हाध्यक्ष वैजनाथ गायकवाड यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झालेल्या बैठकीत सिद्धार्थनगर जयंती उत्सव समितीच्या अध्यक्षपदी शिवराज वैद्य यांची निवड सर्वानुमते करण्यात आली असून उर्वरित कार्यकारिणी पुढीलप्रमाणे: उपाध्यक्ष सोनू ताटे, कोषाध्यक्ष राहुल वैद्य, सचिव समाधान तालडे, कार्याध्यक्ष गौतम साळवे, प्रसिद्धी प्रमुख वैजनाथ गायकवाड, प्रमुख सल्लागारपदी ज्येष्ठ नेते माधव ताटे, ॲडव्होकेट दिलीप उजगरे, सुभाष सावंत, राजकुमार हजारे, कैलास तरकसे, प्रवीण सावंत, ज्ञानोबा मस्के यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. यावेळी बैठकीला मार्गदर्शन करताना ॲडव्होकेट दिलीप उजगरे म्हणाले की, भारतीय घटनेचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती विविध सामाजिक उपक्रम राबवून साजरी करावी. तसेच एखाद्या गरीब व होतकरू मुलीच्या लग्नासाठी सर्व समाजाच्या वतीने मदत केली तर निश्चितच त्याची चांगली दखल होईल. असे सामाजिक उपक्रम जयंती उत्सव समितीच्या पैशातून करणे आवश्यक असल्याचे प्रतिपादन यावेळी त्यांनी व्यक्त केले. सदर बैठकीस राम मुंडे, सिद्धार्थ साळवे, सिद्धार्थ उजगरे, अश्विन साळवे, अनिल कांबळे, अजय पिंपळे, समाधान घाडगे, धम्मा पैठणे, संदीप अवचारे, सोनू उपाडे, सोनू तरकसे, सुदर्शन कांबळे, रोहित घाडगे, संभाजी कदम, भुऱ्या जाधव, राहुल जाधव, अजय पोटभरे, रोहन जाधव, टक्कल घाडगे, संघपाल डबडे, युवराज खरे, भावड्या तालडे, विशाल गायकवाड यांच्यासह बहुसंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. सुंदर बैठकीचे सूत्रसंचालन राज हजारे यांनी तर आभार प्रदर्शन ज्ञानोबा मस्के यांनी केले. R H T C news network, Parli.